ते आम्हाला आता जास्त टाईम पण नाही भेटला, ताबडतोब त्यांनी ॲक्शन घेतलेले आहे आणि त्यांचं काम इथे चालू पण आहे, काम तिथे चालू पण आहे. ते लोक आता आम्हाला आश्वासन दिलं आणि प्रॅक्टिकल ते लोक खड्डे बुजण्याचं काम चालू केलेलं आहे आणि खड्डे बुजलेलं पण आहे.
या खड्ड्याचा असणारा कॉन्ट्रॅक्टर आपण बघितलं तर शहा नावाचा कॉन्ट्रॅक्टर या कॅमेऱ्याच्या माध्यमातून मी दाखवू इच्छितो की भारतीय जनता पक्षाचा हा कॉन्ट्रॅक्टर आहे आणि भारतीय जनता पक्षाशी निगडीत असणाऱ्या माणसांना अशा पद्धतीने त्या कॉन्ट्रॅक्ट दिले जात आहेत.
दक्षिण मुंबईच्या वतीने, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज या ठिकाणी खड्ड्यांच्या संदर्भात BMCचा पोल खोल आणि रस्त्यांमध्ये खड्डे खोल.
म्हणजे मुंबईचा असणारा पैसा, मुंबईकरांचा असणारे त्या ठिकाणी पैसा हा मुंबईच्या बाहेर देण्याचं काम शिवसेनेनं आणि आत्तापर्यंतच्या BMC प्रशासनानं केलं, जेणेकरून आज मुंबईची जी अवस्था झालेली आहे आणि आज मराठी अमराठीचा जो वाद उफाळलेला आहे याला कुठे ना कुठेतरी शिवसेना आणि इथला भ्रष्टाचारी BMC प्रशासन हा जबाबदार आहे असं आम्हाला वाटतं.
BMC प्रशासन या ठेकेदारांना अभय देत आहे, हा आमचा आरोप आहे. जर हे असंच चालू राहिलं तर वंचित बहुजन आघाडी भविष्यात खूप मोठ्या आंदोलनाच्या स्वरूपात रस्त्यावर उतरेल, एवढं मी सांगतो.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. साऊथ मुंबई न्यूजच्या माध्यमातून नागरी समस्यांचे वेगवेगळे विषय आम्ही आपल्यापर्यंत मांडत असतो. त्यात मुंबईतील खड्डे, रस्त्याला पडलेले खड्डे हा काय मुंबईकरांसाठी नवीन विषय नाही आहे. दरवेळेला हास्यास्पद पडलेले हे मुंबईतील रस्त्यातील खड्डे दरवेळेला टीकेला पात्र ठरतात. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना कुठे ना कुठेतरी धारेवर धरलं जातं, राजकीय विरोध दर्शवले जातात, अनेक राजकीय पक्ष यावरती टीका करत असतात. आज हा पुन्हा विषय आपल्यापर्यंत आलेला आहे. दक्षिण मुंबईतील म्हणजेच जी साऊथ वॉर्डमध्ये वंचित बहुजन आघाडी या पक्षातर्फे वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी इकडे रस्त्यात आंदोलन घेतलेलं आहे. आपण पाहू शकता, BMC पोलखोल, रस्त्यातील खड्डे खोल आणि खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करून BMC प्रशासनाचा निषेध अशा पद्धतीने तिथे टीका टिप्पणी देखील केली जाते. कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतोय. दरवेळेला आक्रमक असणारी वंचित बहुजन आघाडी आता या रस्त्याच्या खड्ड्यावरून नेमकं काय सांगतात कार्यकर्ते आपण समजून घेतोय. बोला.
आमचा जे तक्रार आम्ही दिलं होतं BMCला आणि पोलीस डिपार्टमेंट, ते आम्हाला आता जास्त टाईम पण नाही भेटला, ताबडतोब त्यांनी ॲक्शन घेतलेले आहे आणि त्यांचं काम इथे चालू पण आहे, काम तिथे चालू पण आहे. ते लोक आता आम्हाला आश्वासन दिलं आणि प्रॅक्टिकल ते लोक खड्डे बुजण्याचं काम चालू केलेलं आहे आणि खड्डे बुजलेलं पण आहे.
तुमचं पाणी दिसतं स्वच्छ, पण आहे का खरंच सुरक्षित? घाण, बॅक्टेरिया आणि साचलेली शेवाळे टाकीतून पिण्याचं पाणी रोज तुमच्या घरी पोचतं. मुलांचं आरोग्य, वृद्धांची तब्येत सगळं या पाण्यावर अवलंबून आहे. म्हणूनच पाण्याच्या टाक्यांची वेळेवर स्वच्छता ही निवड नाही, गरज आहे. 22 वर्षांचा अनुभव, आधुनिक साधनं आणि शुद्धतेची हमी. आरोग्याला प्राधान्य द्या आणि टाकीची जबाबदारी आमच्याकडे सोडा. लाईफलाईन सर्व्हिसेस, सुरक्षित पाण्याचं सुरक्षित नाव.
माझं नाव आकाश दोडके, वंचित बहुजन आघाडी मुंबई प्रदेश सदस्य. या ठिकाणी दीपक टॉकीज हा त्या ठिकाणी दक्षिण मुंबईला सगळ्या मुंबईसोबत जोडणारा अतिशय महत्त्वाचा रस्ता आहे आणि या रस्त्यावरती जर आपण आता बघितलं तर रस्त्याची अक्षरशः चाळण झालेली आहे आणि पावसाळ्यापूर्वी सगळे खड्डे मुजवल्याचं महानगरपालिकेने जे आश्वासन दिलं होतं ते कुठेतरी फोल ठरलेलं आहे. आणि BMCचा जी साऊथ वॉर्ड हा कशा पद्धतीने कॉन्ट्रॅक्टर धार्जिन आहे हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. फक्त हाच रस्ता नाही तर वरळीतल्या जवळपास सगळ्या रस्त्यांवरती अशा पद्धतीचे खड्डे आपल्याला पाहायला मिळतील. या खड्ड्याचा असणारा कॉन्ट्रॅक्टर आपण बघितलं तर शहा नावाचा कॉन्ट्रॅक्टर या कॅमेऱ्याच्या माध्यमातून मी दाखवू इच्छितो की भारतीय जनता पक्षाचा हा कॉन्ट्रॅक्टर आहे आणि भारतीय जनता पक्षाशी निगडीत असणाऱ्या माणसांना अशा पद्धतीने त्या कॉन्ट्रॅक्ट दिले जात आहेत. आपण पाहू शकतो मुंबईभर मराठीचा मुद्दा उचलण्यात आला होता आणि अशा वेळेला आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की किती मराठी कॉन्ट्रॅक्टर्सना आतापर्यंत कॉन्ट्रॅक्ट देण्यात आली. मागच्या 50 वर्षात शिवसेनेने या मुंबई महानगरपालिकेवरती सत्ता उपभोगलेली आहे आणि या 50 वर्षात एकाही मराठी कॉन्ट्रॅक्टरला त्यांनी कॉन्ट्रॅक्ट दिलेले नाही आहे. म्हणजे मुंबईचा असणारा पैसा, मुंबईकरांचा असणारे त्या ठिकाणी पैसा हा मुंबईच्या बाहेर देण्याचं काम शिवसेनेनं आणि आतापर्यंतच्या BMC प्रशासनानं केलं, जेणेकरून आज मुंबईची जी अवस्था झालेली आहे आणि आज मराठी अमराठीचा जो वाद उफाळलेला आहे याला कुठे ना कुठेतरी शिवसेना आणि इथला भ्रष्टाचारी BMC प्रशासन हा जबाबदार आहे असं आम्हाला वाटतं.
मी समीर कांबळे, वंचित बहुजन आघाडी महासचिव, मुंबई. या ठिकाणी संपूर्ण वरी विभागात नव्हे तर पूर्ण मुंबईमध्ये खड्ड्यांचं साम्राज्य BMCकडून तयार करण्यात आलेलं आहे. BMCकडून रस्त्याच्या खड्ड्यांबद्दल किंवा इतर समस्यांबद्दल अजूनपर्यंत तरी ठोस पावलं उचलून काम होत नाही आहे. BMC प्रशासन दरवर्षी लाखो करोडो रुपयांचा निधी या खड्ड्यांसाठी म्हणा किंवा इतर समस्यांसाठी उपलब्ध करून देते, पण तो सगळा निधी जातो कुठे हा प्रश्न मागच्या वेळेस आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी मांडला होता की एवढा पैसा जातो कुठे, तर हा पैसा पूर्णपणे BMC प्रशासनाच्या जे ठेकेदार आहेत त्यांच्या खिशात जात असतो आणि BMC प्रशासन या ठेकेदारांना अभय देत आहे, हा आमचा आरोप आहे. जर हे असंच चालू राहिलं तर वंचित बहुजन आघाडी भविष्यात खूप मोठ्या आंदोलनाच्या स्वरूपात रस्त्यावर उतरेल, एवढं मी सांगतो.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
राकेशजी बोला.
नमस्कार आशिषजी, आज या ठिकाणी दक्षिण मुंबईच्या वतीने वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज या ठिकाणी खड्ड्यांच्या संदर्भात BMCचा पोल खोल आणि रस्त्यांमध्ये खड्डे खोल, आज ज्या पद्धतीने हे सरकार मागच्याच आता 2 दिवसा अगोदर BMCमध्ये सरकार आपल्या दारी अशी एक योजना जी मंगलप्रभात लोढा यांच्या माध्यमातून या ठिकाणी झाली. परंतु लोढा साहेबांना एक विनंती करतो की या ठिकाणच्या रस्त्यांचे एवढे मोठे प्रश्न आहेत की या ठिकाणी जे रात्री अपरात्री जे मुलं वेगाने थोडं गाडी चालवत असताना खड्डा एवढा कुठेतरी असतो की त्या ठिकाणी भरधावाने चालणारा जो युवक आहे त्याचा कुठेतरी ॲक्सिडेंट होतो आणि कित्येक तरी ॲक्सिडेंट असे वरळी विभागामध्ये झालेले आहेत. हेच होत असताना या खड्ड्यांच्या संदर्भात सन्माननीय नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी वारंवार BMCच्या संदर्भात या सरकारमध्ये आवाज उठवलेला आहे की या ठिकाणी जे अमराठी आणि मराठीच्या ज्या मुद्द्यांवरती जे प्रश्न उचलले जात आहेत, तर या BMCमध्ये अमराठी सर्व ठेकेदार या ठिकाणी भरती करण्यात आलेले. यामुळे हे संपूर्ण आज इथल्या शासनाला जागृत करण्याकरता वंचित बहुजन आघाडीने इथे निषेध नोंदवलेला आहे आणि या निषेधाचा नोंद त्यांनी लवकरात लवकर घेऊन या ठिकाणचे नाले सफाईचे बरेच प्रश्न आहेत. वरळीच्या आपलं जे संपूर्ण मुंबईची नलवाहिनी आहे त्या नलवाहिनीमध्ये पण इतकी दुर्गंधी आहे, इतका कचरा जमलेला आहे, त्या ठिकाणीही लक्ष देत नाही आहेत. आज मी या ठिकाणावरती या BMCचा निषेध नोंदवतो आणि इथे थांबतो. जय भीम, जय भारत.
आपण पाहू शकता या ठिकाणी कार्यकर्त्यांसोबत इथे पोलीस बंदोबस्त देखील लागलेला आहे. दोन दोन पोलिसांच्या गाड्या या ठिकाणी लागलेल्या आहेत. कुठेतरी आंदोलनाला कंट्रोल करण्यासाठी देखील पोलीस यंत्रणा या ठिकाणी सक्रिय झालेली दिसते. आपण बघू शकता इकडे कार्यकर्ते पोलिसांच्या गाडीत यांना कारवाईसाठी पाठवलं जात आहे. या बातमीचा सारांश असा की रस्त्यात पडणारे हे खड्डे कॉन्ट्रॅक्टरच्या कट कमिशनसाठी निकृष्ट दर्जाचं काम करून हे खड्डे बुजवले जातात किंवा रस्ते त्या पद्धतीने बनवले जातात. दरवेळेला या खड्ड्यांचं काम निघतं आणि कॉन्ट्रॅक्टरचे खिसे गरम होतात, अधिकाऱ्यांच्या खिशामध्ये पैसे पोचले जातात, असे वारंवार आरोप देखील अनेक ठिकाणाहून आपण ऐकत असतो. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने आंदोलन केलेलं आहे, याचा काय परिणाम होतोय? महानगरपालिकेच्या निवडणुका देखील जवळ येत आहेत, राजकीय पक्षांवरती टीका टिप्पणी केली जाते. भाजपच्या अमराठी कॉन्ट्रॅक्टरकडे हे कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलेलं आहे असा देखील आरोप वंचित बहुजन आघाडीने केलेला आहे. निकृष्ट दर्जाचं काम हे मुंबईकरांसाठी कधी थांबणार, कधी रस्ते नीट होणार, कधी दुचाकी वाहन चालकांचे अपघात टळणार, हा सर्व प्रश्न मुंबईकरांना आणि आपल्याला पडल्याशिवाय राहणार नाही. कॅमेरा पर्सन साहिल वारिसेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.